आज मी तुमच्यासोबत पनीर ग्रेव्हीची एक मस्त रेसिपी शेअर करणार आहे आणि यामध्ये कोणत्याही प्रकारच्या खडे मसाल्यांचा आपण वापर करणार नाही आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, बिलकुल आपण क्रीम किंवा काजू याचासुद्धा वापर करणार नाही आहे, तरीसुद्धा ही ग्रेव्ही अगदी रिच होते. तर त्यासाठी मी पाव किलो पनीर घेतलेलं आहे आणि मी असे त्रिकोणी काप करून घेते. तुम्ही चौकोनी किंवा आयताकृती तुम्हाला जसे हवेत तसे तुम्ही करून घेऊ शकता. तर सगळं पनीर कापून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. त्यामध्ये पाव चमचा मीठ घातलेलं आहे, पाव चमचा काश्मीरी मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि कसुरी मेथी पाव चमचा घातलेली आहे. आता याचं मॅरिनेशन आपल्याला पनीरला करून घ्यायचं आहे आणि बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण ग्रेव्ही बनवायची आहे. तर ग्रेव्हीसाठी मी तीन कांदे घेतलेले आहेत आणि तीनच टोमॅटो घेतलेले आहेत. आता कांदे आणि टोमॅटो थोड्या मोठ्या साईजमध्येच कापून घेतलेले आहेत, कारण आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. तर कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये मी अर्धा चमचा तेल घातलेलं आहे. त्यामध्ये कांदे घालायचे आहेत आणि अगदी दोन ते तीन मिनटंच परतून घ्यायचं आहे. बिलकुल त्याला काही कलर वगैरे येऊन द्यायचा नाही आहे कांद्याला. आणि त्यातच मी लगेच टोमॅटो घातलेत आणि दोन मिनटं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये लसूण आणि आलं घातलेलं आहे आणि कोथिंबीरीची देठं घातलेली आहेत यामध्ये. याच्यामुळे ना ग्रेव्हीला चव खूप छान येते. आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. ग्रेव्हीमध्ये जेवढं मीठ लागणार आहे ना तेवढं मी आत्ता घालून घेतलेलं आहे, पुन्हा मी मीठ घालणार नाही आहे. तर मिक्स करून घेतल्यानंतर मी एक ग्लास भरून पाणी घातलेलं आहे आणि वरती झाकण ठेवून आपल्याला हे स टोमॅटो आणि कांदे शिजवून घ्यायचे आहेत. एक पाच ते दहा मिनटामध्ये हे टोमॅटो आणि कांदे अगदी मऊ शिजतात. त्यानंतर थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि ग्रेव्हीला क्रीमीनेस येण्यासाठी मी यामध्ये चार ते पाच पनीरचे तुकडे घातलेले आहेत. यामुळे ग्रेव्ही अगदी आपली क्रीमी होते. वाटण वाटून झालेलं आहे. आता मी कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये अर्धा चमचा तेल घातलेलं आहे आणि मीडियम गॅसवरती पनीर दोन ते तीन मिनटं फक्त फ्राय करून घ्यायचं आहे. जास्त कलर येऊन द्यायचा नाही, नाहीतर पनीर आहे ना खूप कडक होतं. पनीर फ्राय झाल्यानंतर मी ते एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता याच कढईमध्ये मी एक चमचा तेल आणि एक चमचा बटर गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही पूर्ण बटरमध्ये सुद्धा ही ग्रेव्ही बनवू शकता. फोडणीमध्ये अर्धा चमचा जिरे आणि दोन तमालपत्र घातलेली आहेत. आता पावडर मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा धने पावडर आणि पाव चमचा हळद घालायची आहे. बारीक गॅसवरती हे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जी पेस्ट बनवून घेतलेली आहे टोमॅटो आणि कांद्याची, ती पेस्ट घालायची. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घातलं होतं, तर ते पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि तुम्हाला ग्रेव्ही किती पाहिजे त्या अंदाजाने तुम्ही पाणी घालायचं आहे. तर मी जवळजवळ एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि उकळी आल्यानंतर वरती झाकण ठेवून ही ग्रेव्ही एक दहा मिनटं शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण जे पनीर फ्राय करून ठेवले होते ते पनीरचे पीसेस याच्यामध्ये घालायचे आहेत. आता यामध्ये एक चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे आणि पाव चमचा मी वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पावडरमुळे ना ग्रेव्हीला खूप छान चव येते आणि अर्धा चमचा कसुरी मेथी मी क्रश करून घातलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरती झाकण ठेवून फक्त तीन ते चार मिनटंच आपल्याला बारीक गॅसवरती ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. जास्त शिजवायची नाही, नाहीतर पनीर आहे ना खूप कडक होईल.
आता ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. यामध्ये मी अर्धा चमचा साखर घातलेली आहे आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आपली चमचमीत अशी पनीरची ग्रेव्ही तयार झालेली आहे. तरी रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. Thank you.